नमस्कार, सोनारी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चिकनपुरी करत आहे. आज गटारी आहे, मंगळवार बुधवार. काही लोक मंगळवारी करत नाही, काही लोक बुधवारी करतात. पण आता रविवारी पण गटारी लोकांनी केले, मंगळवारी पण करतील आणि बुधवारी पण करतील. म्हणून मी चिकनपुरी करणार आहे. मी कांदा कोमट ठेवला आहे, एक पंधरा वीस एक पाच दहा मिनटं लागतील. त्याच्यावरती हे पाणी ठेवून हा तांब्या ठेवला आहे. चिकन आणलं आहे मी, पाऊण किलो चिकन आणले. चिकन आता मी मस्त की स्वच्छ धुवेन, त्याला मस्त की आलं लसणाची पेस्ट लावेन, तिखट मीठ हळद ते थोडंसं ह्याच्यामध्ये टाकेन आणि प्लस आपण कांदा कमवलं त्याच्यामध्ये पण टाकायचं आहे, पण आलं लसणाची पेस्ट आधी लावून ठेवलं की छान लागते. आता पुऱ्यांचं पीठ मी भिजवते. चिकनवरती मी असं मीठ, मी तुम्हाला नेहमी सांगते की आपण कुठली वस्तू आणली की थोडंसं मीठ तुम्ही असं फिरवलं ना की तुमची वस्तू बघा खूप छान होईल. आणि आपली आपण बाहेरनं आणतो ती थोडीफार का होईना पण दृष्ट लागते, म्हणजे प्रत्येकाची पद्धत असते. आणि मी पुऱ्यांचं पीठ भिजवलं आहे, हे बघा पुऱ्यांचं पीठ भिजवलं आहे. आधी भिजवलं की पुऱ्या एकदम मस्त खुसखुशीत आणि टंब फुगतात. आता चिकन मी साधारण बारा वाजता तरी पुऱ्या कर, पण तोपर्यंत छानपैकी त्याच्यामध्ये मोरेल. तोपर्यंत माझं चिकन कांदावर छानपैकी मस्त की कोमू कोमेल आणि मग मी नंतर बाकीचं क्रिया पुढे कर. कांद्याचं उघडून बघते झाले का. आता त्याच्यामध्ये तिखट मीठ हळद टाकते, हळद, गरम मसाला, धणा जिरा पावडर, आपला घरगुती लाल मसाला, एक चमचा तरी त्याला लागतो, एक किंवा दीड चमचा, तिखटाप्रमाणे, जास्त पण तिखट झालं तर त्रास होईल. आता मस्त की मी त्याला परतून घेते, दोन मिनटं जरा तसंच ठेवते तेल सुटेपर्यंत.
झाकण ठेवले, एक दोन मिनिटांनी बघते. आता बघते एक दोन मिनिटांनी माझा कांदा. वाव, बघा किती छानपैकी त्याचे तेल सुटले. आता आलं लसणाची पेस्ट टाकते, कारण का आधी मी थोडीशी लावली होती ना, म्हणून थोडीशी एक चमचा टाकते. आता परतून घेते. आता चिकन टाकते मी. त्याला पण मस्तपैकी छानपैकी परतून घेते आणि चांगलं मस्तपैकी त्याला तेल सुटलं. आता वाटण मी नंतर टाकते, शिजून झाल्यानंतर, थोडंसं अर्ध कच्चं झाल्यावर. जे आपण गरम पाणी केलेलं ते टाकते. थोडासा एव्हरेस्ट चिकन मसाला टाकलाय. चिकन मसाला म्हणजे ज्याला पाहिजे तो टाकू शकतो, पण आमचा घरचाच सगळा मसाला असतो त्यामुळे मी बहुतेक तर नाहीच टाकत. आता थोडंसं मी गरम पाणी टाकते, जे केलं होतं ते किंचितसं, पाहिजे तसं आपल्याला करता येईल. आता पंधरा वीस मिनटं मस्तपैकी शिजेल. आता झाकण ठेवते. आणि मग थोडंसं शिजल्यानंतर मग बघा पण थोडंसं मीठ टाकते. आधी थोडंसं लागलं का चांगलं मीठ टाकलं मी थोडंसं, परत हलवून घेतलं. आता झाकण ठेवते आणि पंधरा वीस मिनिटांनी बघते मी. नेहमीच आपली प्रोसिजर, पाणी ठेवायचं, त्याच्यावरती तांब्या ग्लास काही तुम्हाला ठेवायचं असेल ते ठेवा. पंधरा वीस मिनिटांनी झालं का मग मी परत बघेन. आता मी बघते माझं चिकन झालं आहे का. बघा मस्त आली की नाही त्याला छानपैकी तरी शिजलं आहे माझं मटण, चिकन मस्त की छान शिजलं आहे. आता मी वाटण टाकते.
एक उकळी आली की आता गॅस खाली.